जय श्रीराम, जय श्रीराम. बांगलादेशमध्ये जे सत्तापालट झाला आणि त्या सत्तापालटानंतर तिथे जे हिंदूचा नृशंस अत्याचार सुरू झाला आणि त्यांना त्यांच्या घरातून उचलून लावून त्यांना देशातून बेदखल करण्याचा जो प्रयत्न सुरू आहे, हा प्रकार अगदी खूपच निंदनीय प्रकार आहे. ही विटंबना होऊ नये आणि या याचा आवाज पूर्ण जगामध्ये पोहोचला पाहिजे, यासाठी म्हणून भद्रावती येथील या मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. माता की, भारत माता की. बच्चा राम का, बच्चा बच्चा राम का. निषेध असो, निषेध असो, अरे निषेध असो, निषेध असो.